उंदीर गेला लुटी आणल्या दोन मुठी ही ग्रामीण महाराष्ट्रातली प्रसिद्ध म्हण. ती आठवायचं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंची दिल्लीवारी. एरवी दिल्ली समोर maharashtra झुकणार नाही अशा फुकाच्या बाता मारणारे uddhav thackeray Congress high command समोर मुजरा झाडून आले, तेही सहकुटुंब. सदिच्छा भेटीसाठी दिल्लीवारी केल्याची त्यांची बतावणी शिल्लक सेनेलाही न पटणारी. मग ठाकरे सोनियांना शरण का गेले, याचीच इनसाइड स्टोरी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात असताना देशातील प्रमुख नेते चर्चेसाठी मातोश्रीची पायरी चढायचे. बाळासाहेबांचा दराराच मुळात तसा होता, पण उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांची प्रतिष्ठा पार धुळीला मिळवली. सत्तेच्या लालसेपोटी काँग्रेस हायकमांड समोर लोटांगण घातलं. मविआचं जागा वाटप अंतिम करण्यासाठी ते दिल्लीला गेले असं एक बोललं जातंय, परंतु त्यात मुळीच तथ्य नाही. पडद्यामागची कहाणी वेगळीच आहे. वास्तविक जागा वाटपाच्या तडजोडी मातोश्रीवर बसून फोनवरही करता आल्या असत्या, त्यासाठी दिल्लीला जायची मुळीच गरज नव्हती. uddhav thackeray दिल्लीला गेले ते वेगळ्याच कारणामुळे. उबाठा गटाने केलेल्या एका अंतर्गत सर्वेनुसार विधानसभेला भाजप सर्वात मोठा पक्ष राहील, तर मविआत काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळतील, त्यामुळे ते पुरते अस्वस्थ आहे. लोकसभेत सर्वाधिक जागा लढवल्यानंतरही ठाकरेंचा स्ट्राईक रेट सर्वात कमी राहील, त्यामुळे विधानसभेला त्यांना सत्तर पेक्षा अधिक जागा सोडण्यास काँग्रेससह शरद पवारांनी देखील विरोध केला आहे. जर जागाच कमी लढवल्या गेल्या तर मुख्यमंत्रीपद कसं मिळेल अशी चिंता आता उद्धव ठाकरेंना सतावू लागली आहे. त्यामुळेच त्यांनी थेट काँग्रेस हायकमांडला साद घातली, पण तिकडूनही फारसा प्रतिसाद मिळालाच नाही. उद्धवरावांचे नखरे निमूटपणे सहन करण्यासारखी स्थिती नसल्याचा अंदाज आल्याने काँग्रेस नेतेही आपल्या मूळ स्वभावावर आले आहेत. ज्या काही चर्चा करायच्या असतील त्या दिल्लीत होतील असा निरोप त्यांनी धाडला आणि ठाकरेंना थेट पायाशीच आणले. बरं, उद्धव ठाकरेंकडे लोटांगण घालण्याशिवाय दुसरा पर्यायही नव्हता, कारण काँग्रेसच्या राज्यातील नेत्यांना हाताशी धरून शरद पवारांनी वेगळाच डाव आखलाय. यावेळेस कन्येला मुख्यमंत्री करण्यासाठी पवार इरेला पेटले आहेत. ऐंशीच्या आसपास जागा लढवायच्या, अचूक उमेदवार निवडायचे आणि त्यातील जास्तीत जास्त विजयी होतील या दृष्टीने नियोजन करायचे असा त्यांचा प्लॅन आहे. त्यात त्यांनी प्रदेश काँग्रेसच्या काही नेत्यांना सामील करून घेतले आहे. उद्धव ठाकरेंचे नेतृत्व मान्य नसलेल्या अनेकांचा त्यात समावेश आहे. महाविकास आघाडीच्या सत्ता काळात ठाकरेंनी मनासारखा कारभार करू न दिल्याने ते नाराज आहेत. त्याचाच फायदा पवारांनी करून घेतलाय. अशा वेळी पवारांच्या प्लॅनची कुणकुण लागल्याने uddhav thackeray वेळीच सावध झाले आणि लागोलाग दिल्ली गाठली.
आपल्याशिवाय मविआची सत्ता येणे अशक्य असल्याचा दावा हायकमांड समोर केला. सोनिया, राहुल आणि खरगेंच्या अपरोक्ष काँग्रेस नेते काय खेळी करत आहेत याची माहिती त्यांना दिली. विधान परिषदेला झालेल्या क्रॉस वोटिंग मागेही हेच नेते असल्याचे ठासवून सांगितले, परंतु त्याचा काहीच फायदा झाला नाही. हायकमांड सध्या ठाकरेंचं ऐकण्याच्या मनस्थितीत देखील नाही. राज्यात किमान एकशे वीस जागावर तयारी करा अशी सूचना त्यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना केली आहे. दुसरीकडे शरद पवार ऐंशी ते नव्वद जागावरती अडून बसले आहेत. त्यामुळे काँग्रेसची हुजरेगिरी करून उद्धव ठाकरेंचे हात रिकामेच राहील. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंनी हायकमांड समोर अशा पद्धतीने झुकणं योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.